Shree swami samarth. माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा तुमचे मनापासून स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत शिव महापुराणातील भगवान शिवांचे 19 अवताराची वर्णन केलेली कथा. चला तर बघूयात. पहिला अवतार वीरभद्र अवतार. दक्षाने आयोजित केलेल्या यज्ञात माता सतीने शरीर सोडले तेव्हा भगवान शिवांचा हा अवतार झाला. जेव्हा भगवान शिवाला हे कळाले तेव्हा त्यांनी रागाच्या भरात त्यांच्या डोक्यावरील केस ओढून पार्वतीच्या शिखरावर आपटले. त्यात केसांच्या पुढच्या भागातून मोठा मोठा भयंकर वीरभद्र प्रकटले. शिवांच्या या अवताराने दक्षाच्या यज्ञात नाश केला आणि दक्षाच्या शिरछिद्र करून मृत्यूची शिक्षा दिली. तसेच दुसरे अवतार पिप्पलाद अवतार. भगवान शिवांच्या पिप्पलाद अवताराने मानवी जीवनात खूप महत्व आहे. पिंपलादांच्या कृपेने शनीची तसेच शनीच्या दुःखाचे निवारण शक्य झाले अशी आख्यायिका आहे. ही पिप्पलादांनी देवांना विचारले, माझे वडील कधीची मला जन्मापूर्वी सोडून गेल्याचे कारण काय आहे? त्यात शनी दर्शनामुळेच असे दुर्दैव निर्माण झाल्याचे देवांनी सांगितले. हे ऐकून पिप्पलादांना खूप राग आला. त्याने शनीला नक्षत्रातून पडण्याचा शाप दिला. शापाच्या प्रभावामुळे त्यांचे वेळ शनी आकाशातून पडू लागला. देवाच्या विनंतीवरून पिप्पलादाने शनीला माफ केले. ही जन्मापासून ते 16 वर्षापर्यंत शनी कोणतेही नुकसान करणार नाही. तेव्हापासून नुसते पिप्पलादाचे स्मरण केल्याने शनीची वेदना दूर होते. शिव महापुराणानुसार स्वतः ब्रह्मदेवाने शिवाच्या या अवताराचे नाव ठेवले. तसेच आता तिसरा अवतार बघूया, नंदी अवतार. भगवान शंकर सर्व संजीवाचे प्रतिनिधित्व करतात. भगवान शंकराचा नंदीश्वर अवतार देखील त्यांच्या गोष्टीचा अनुसार करतो आणि सर्व सर्व संजीवनी प्रेमाचा संदेश देतो. नंदी बैल हे कर्माचे प्रतीक आहे. यांचा अर्थ कर्म ही जीवनाची गुरुकिल्ली आहे. या अवताराची कथा पुढील प्रमाणे. शिलाद मुनी ब्रह्मचारी होते. घराण्याशातील अंत पाहून त्यांच्या पूर्वजांनी शिलाद यांना मूल प्राप्ती करण्यास सांगितले होते. शिलादांनी पुत्रहीन आणि मृत्यूहीन संतान प्राप्त करण्याच्या इच्छेने भगवान शिवाचे तपश्चर्या केले. तेव्हा स्वतः भगवान शंकरांनी शिलादांना पुत्रप्राप्त जन्म घेण्याचा वरदान दिले. काही वेळेने जमीन नगरताना शिलाद यांना जमिनीतून जन्मलेलं मूल दिसले. शिलादाने त्यांचे नाव नंदी ठेवले. भगवान शंकरांनी नंदीला आपला गण अध्यक्ष बनवले. अशा प्रकारे नंदी नंदेश्वर झाला. नंदीचा विवाह मारुतीचे कन्या सुयशा हिच्यासोबत झाला. तसेच आता चौथा अवतार पाहूयात, भैरव अवतार. शिवपुराणात भैरवाचे वर्णन भगवान शंकरांनी पूर्ण रूप आहे. एकदा भगवान शंकराचे ब्रह्मन प्रभावित होऊन ब्रह्मा आणि विष्णू स्वतःला श्रेष्ठ समजू लागले. मग तुळईच्या मध्यभागी एक नर आकृती दिसली. त्याला पाहून ब्रह्मदेव म्हणाले, चंद्रशेखर, तू माझा मुलगा आहेस, म्हणून माझ्या आश्रय. ब्रह्मदेवाकडून असे ऐकून भगवान शंकर क्रोधित झाले. तो त्यात पुरुष आकृतीला म्हणाला, कालाप्रमाणे शोभून तूच खरा कालराज आहेस. उग्र असे म्हणजे भैरव भगवान. शंकराकडून हे वरदान मिळाल्यानंतर कालभैरवाने आपल्या बोटाच्या नखाने ब्रह्मदेवाचे पाचवे डोके कापले. ब्रह्मदेवाचे पाचवे डोके कापून भैरव ब्रह्मदेवाच्या हत्याच्या पापासाठी दोषी ठरला. काशीमध्ये भैरवाला ब्रह्महत्येच्या पापातून मुक्ती मिळाली. काशीची रहिवासीसाठी भैरवाची भक्ती आवश्यक आहे असे म्हटले जाते. तसेच आता पाचवं नाव अश्वत्थामा. महाभारतानुसार पांडवाचे गुरु द्रोणाचार्य यांचा पुत्र अश्वत्थामा हा काल, क्रोध, यम आणि भगवान शंकराचा अवतार होता. आश्चर्य देनानी भगवान शंकरांना पुत्रता प्राप्त करण्यासाठी कठोर पश्चाताप केली होती आणि भगवान शंकरांनी त्यांना पुत्र रूपात अवतार घेण्याचा वरदान दिले होते. वेळ आल्यानंतर स्वचित रुद्र आपल्या वाट्याला देण्याचा पराक्रमी पुत्र अश्वत्थामा म्हणून अवतारले. असे मानले जाते की अश्वत्थामा अमर आहेत आणि जो आजही पृथ्वीवर राहतो. शिवपुराणानुसार अश्वत्थामा अजूनही जिवंत आहे आणि तो गंगेच्या काठावर राहतो, पण त्याचे वास्तव्य कुठे आहे ते सांगितलेले नाही. असे आहे ही पाच अवतारांची कथा. पुढच्या व्हिडिओमध्ये पुढच्या अवतारांची माहिती. Shree swami samarth.